नमस्कार. आज आपण मराठा साम्राज्याच्या इतिहासातल्या त्या तीन महान घराण्यांबद्दल बोलणार आहोत, ज्यांनी खरं तर या साम्राज्याचा पाया रचला आणि त्याला शिखरावर नेऊन ठेवलं. म्हणजे बघा, पेशव्यांच्या काळात मराठा साम्राज्याचा विस्तार तर झाला, पण हे साम्राज्य टिकवून ठेवणारी खरी ताकद होती ती म्हणजे ही तीन महान घराणी. मराठ्यांचा प्रभाव संपूर्ण भारतात पसरला, पण हे काही एका व्यक्तीचं काम नव्हतं. ह्यामागे होते अनेक पराक्रमी सरदार, ज्यांच्या शौर्यामुळे हे सगळं शक्य झालं. चला तर मग या इतिहासात जरा खोलवर जाऊया. आपण आधी या घराण्यांची पार्श्वभूमी समजून घेऊ, मग एकेका करून त्यांच्या पराक्रमाची गाथा ऐकू आणि शेवटी त्यांच्या एकत्रित वारसावर एक नजर टाकू. चला, सगळ्यात आधी आपण ती पार्श्वभूमी समजून घेऊया आणि पाहूया की ही घराणी मराठा साम्राज्याचे आधारस्तंभ बनली तरी कशी. आपली सुरुवात होईल इंदोरच्या होळकरांपासून. एक असं घराणं जे त्यांच्या लष्करी बुद्धिमत्तेसाठी आणि तितक्याच उत्कृष्ट प्रशासकीय कौशल्यासाठी ओळखलं जातं. तर होळकर घराण्याचे संस्थापक मल्हारराव होळकर हे गनिमी काव्यामध्ये एकदम निष्णात होते. त्यांनी पहिल्या बाजीराव आणि नानासाहेब पेशव्यांच्या काळात उत्तरेत जबरदस्त पराक्रम गाजवला. माळवा आणि राजपुताण्यात मराठ्यांचं वर्चस्व प्रस्थापित केलं आणि इतकंच नाही तर पानिपतच्या मोठ्या पराभवानंतर उत्तरेत मराठ्यांची प्रतिष्ठा पुन्हा सावरण्यात त्यांची भूमिका खूपच महत्वाची होती. पण त्यांचा मुलगा खंडेराव यांचा अकाली मृत्यू झाला आणि त्यानंतर सत्तेची सगळी सूत्र त्यांची सून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या हाती आली. आणि इथूनच भारतीय इतिहासातल्या एका सोनेरी अध्यायाची सुरुवात झाली. अहिल्याबाई या एक थोर मुत्सद्दी आणि कमालीच्या हुशार प्रशासक होत्या. त्यांनी नवीन कायदे करून शेतसारा आणि करवसुलीची एक उत्तम घडी बसवली. इतकंच नाही तर पडीक जमिनी लागवडीखाली आणल्या, शेतकऱ्यांसाठी विहिरी खोदल्या आणि व्यापार उद्योगालाही प्रोत्साहन दिलं. यामुळे राज्यात सगळीकडे समृद्धी नांदू लागली. त्यांचं योगदान फक्त प्रशासनापुरतं मर्यादित नव्हतं. त्यांनी संपूर्ण भारतभर महत्त्वाच्या धर्मस्थळांवर मंदिरे, घाट, मठ, धर्मशाळा आणि पाणपोया उभारल्या. एक अर्थाने त्यांनी देशाच्या सांस्कृतिक ऐक्यासाठी एक खूप मोठा प्रयत्न केला होता. तब्बल अठ्ठावीस वर्षे त्यांनी इतक्या समर्थपणे राज्यकारभार केला की उत्तरेत मराठ्यांच्या सत्तेची प्रतिमा उंचावली आणि त्यांची प्रजा नेहमीच सुखी राहिली. चला, आता आपण पूर्वेकडे वळूया आणि नागपूरच्या भोसल्यांबद्दल जाणून घेऊया. त्यांनी एका प्रचंड मोठ्या प्रदेशावर आपलं वर्चस्व निर्माण केलं होतं. तर शाहू महाराजांकडून सुरुवातीला परसोजी भोसले यांना वऱ्हाड आणि गोंडवन या प्रदेशांची सनद मिळाली. पण ह्या घराण्यातले सर्वात कर्तबगार शासक होते रघुजी भोसले. त्यांनी आपला प्रभाव दक्षिणेत तिरुचिरापल्ली आणि अर्काटपर्यंत, तर पूर्वेला बंगाल, बिहार आणि ओडिशापर्यंत वाढवला होता.
आणि भोसल्यांची ताकद किती होती याचा अंदाज तुम्हाला यावरून येईल की त्यांची दहशत अक्षरशः इतकी होती की कलकत्त्यात बसलेल्या ब्रिटिशांना सुद्धा धडकी भरली होती. त्यांनी रघुजी भोसल्यांच्या संभाव्य आक्रमणापासून वाचण्यासाठी शहराभोवती चक्क तीन मैल लांबीचा खंदक खोदला आणि तो खंदक आजही मराठा डिच म्हणून ओळखला जातो. केवढा दरारा असेल, विचार करा.
आता आपण वळूया तिसऱ्या आधारस्तंभाकडे, म्हणजे ग्वाल्हेरच्या शिंदेंकडे. हे तर दिल्लीचे किंगमेकर आणि उत्तर भारताचे स्वामी म्हणून ओळखले जातात. या घराण्याची स्थापना थोरल्या बाजीरावांनी ज्यांचं कर्तृत्व ओळखलं त्या राणोजी शिंदेंनी केली. पण राणोजीनंतर त्यांचे पुत्र जयाप्पा, दत्ताजी आणि विशेषतः महादजी शिंदे यांनी उत्तर भारतात मराठ्यांची सत्ता आणखी प्रबळ केली. महादजी शिंदे हे खूप मोठे मुत्सद्दी होते. त्यांच्या लक्षात आलं की उत्तरेकडच्या सपाट प्रदेशात आपला गनिमी कावा फारसा उपयोगी ठरणार नाही. म्हणून त्यांनी काय केलं तर डिबोईन नावाच्या एका फ्रेंच लष्करी तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाखाली आपली फौज युरोपियन पद्धतीने तयार केली, तोफखामा सुसज्ज केला आणि या नव्या कवायती फौजेच्या जोरावर त्यांनी रोहिले, जाट, राजपूत सगळ्यांना नमवलं. यावरून त्यांचं राजकीय चातुर्य दिसून येतं. पाणीपतानंतर दिल्लीच्या राजकारणात इंग्रजांचा हस्तक्षेप वाढला होता. अशा परिस्थितीत महादजींनी इंग्रजांना मात दिली आणि पराभूत मुघल बादशाह शाह आलमला पुन्हा दिल्लीच्या गादीवर बसवलं, पण तेही मराठ्यांच्या संरक्षणाखाली.
आणि या कामगिरीवर खुश होऊन बादशहाने महादजींना वकील ए मुतलक हे पद दिलं. आता हे पद म्हणजे काय, तर संपूर्ण दिवाणी आणि लष्करी अधिकारांशी मुक्त्यारी, म्हणजे सर्वोच्च पद. महादजींनी हे पद पेशव्यांच्या वतीने स्वीकारलं आणि त्यामुळे दिल्लीची पातशाही पूर्णपणे मराठ्यांच्या नियंत्रणात आली.
आणि जेव्हा गुलाम कादिर नावाच्या एका सरदारांनी बादशहाचा छळ करून खजिना लुटला, तेव्हा महादजींनी त्याचा पराभव केला, ती सगळी संपत्ती परत मिळवली आणि बादशहाला पुन्हा दिल्लीच्या गादीवर बसून उत्तर भारतात मराठ्यांची पत परत मिळवून दिली.
तर मग ह्या तीन महान घराण्यांचा एकत्रित वारसा नेमका काय होता?
सोप्पा आहे. इंदोरच्या कुशल प्रशासनापासून ते नागपूरच्या पूर्वेकडील वर्चस्वापर्यंत आणि ग्वालियरच्या दिल्लीवरील नियंत्रणापर्यंत या तिघांनी मिळून मराठ्यांना भारतीय उपखंडातली सर्वश्रेष्ठ शक्ती बनवलं. हेच होते मराठा साम्राज्याच्या विस्ताराचे खरे शिल्पकार. पण दुर्दैवाने अंतर्गत कलहांमुळे लवकरच ब्रिटिशांशी संघर्ष सुरू झाला आणि त्यामुळे या महान वारशाच्या भविष्यावर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं. याबद्दल आपण पुढे नक्कीच बोलू.